महावितरणने कारभार सुधारावा, आमदार महेंद्र थोरवे यांच्या अभियंत्यांना सूचना. शहरातील वीज प्रश्न गंभीर होत चालले असून कर्जत शहरातील ज्येष्ठ नागरिकांनी आमदार महेंद्र थोरवे यांना लक्ष घालण्याची विनंती केली होती. आमदार महेंद्र थोरवे यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन महावितरणने आपला कारभार सुधारावा अशी सूचना यावेळी केली. पुढील काळात मोठे सण येत असून त्या काळात कोणत्याही प्रकारे वीज पुरवठा खंडित होणार नाही याची काळजी घेण्याचे आवाहन आमदार थोरवे यांनी केले आहे. यावेळी महावितरणचे उपअभियंता प्रकाश देवके, कर्जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक प्रवीण गांगल, संकेत भासे, विकास चित्ते यांच्यासह कर्जत शहरातील कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.